नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा क्रीडा यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास या विषयावरील क्वेश्चन घेणार आहे. आपण असे क्वेश्चन घेणार आहे की जे की कोणत्या ना कोणत्या परीक्षेला विचारून झाले आहेत, त्यामुळे सर्व क्वेश्चन काय असणार आहेत, इम्पॉर्टंट असणार आहे. बघा, पहिला क्वेश्चन, 1886मध्ये लोकमान्य टिळक व आगरकर यांच्यामध्ये कोणत्या गोष्टीवर मतभेद झाले होते? तर सामाजिक सुधारणा अगोदर की राजकीय सुधारणा अगोदर? तर आगरकरांचं म्हणणं होतं सामाजिक सुधारणा अगोदर, तर टिळकांचं म्हणणं होतं राजकीय सुधारणा अगोदर. तर यावरून त्यांचे मतभेद झाले होते. इष्ट असेल तेच बोलणार व साध्य असेल तेच करणार असे कोणत्या वृत्तपत्राचे ब्रीदवाक्य होते? तर केसरी या वृत्तपत्राचे ते काय होते? तर ब्रीदवाक्य होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केव्हा केली? तर त्यांनी 4 ऑक्टोबर 1919मध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली होती. मंगल पांडे या शिपायाने कोणत्या अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती? तर मेजर हुसेन यांच्यावर त्यांनी गोळी झाडली होती. कधी झाडली होती? तर 29 मार्च 1857ला त्यांनी गोळी झाडली होती. बघा आता नेक्स्ट समोरचं, वाकाटक राजवंशाचा संस्थापक म्हणून कोणास ओळखले जाते? तर विद्याशक्ती याला ओळखले जाते. भारतीय प्रबोधनाचे अग्रदूत, आधुनिक भारताचे जनक व पहिले आधुनिक भारतीय व्यक्ती अशा विविध संज्ञांनी कोणास ओळखले जाते? तर राजाराम मोहन राय यांना ओळखले जाते. कलकत्ता, बॉम्बे, मद्रास येथे विद्यापीठाने कोणत्या साली, म्हणजे या विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली होती? कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रासची तर 1857ला झाली होती. लाला हरदयाळ यांनी सहकाऱ्यांच्या मदतीने हिंदी असोसिएशनची स्थापना केली. कधी, कुठे केली होती? तर पोर्टलँड येथे 1913ला केली होती. बघा, हा बी महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. समोर बघा आता, महात्मा गांधीजींचा भारतातील पहिला सविनय कायदेभंगाचा प्रयोग कोणता होता? तर चंपारण्य सत्याग्रह होता 1917चा. ब्रिटिश भारत सरकारने ऑक्टोबर 1919मध्ये जलियानवाला बाग हत्याकांडाच्या चौकशीसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती? तर लॉर्ड विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती आणि त्यामध्ये 7 सदस्यीय समिती होती. आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना कोणी केली होती? पंडिता रमाबाई यांनी केली होती. महर्षी कर्वे यांनी कोणत्या ठिकाणी बाल मनोहर मंदिर सुरू केले होते? तर सातारा येथे त्यांनी ते सुरू केले होते. बघा, महात्मा गांधी यांनी आपल्या सहकार्यासह गुजरातमधील साबरमती आश्रमातून दांडी यात्रा कधी सुरू केली? तर 12 मार्च 1930ला सुरू केली होती. मुघल सत्तेचा संस्थापक म्हणून कोणास ओळखले जाते? तर झहीरुद्दीन मोहम्मद बाबर याला ओळखले जाते. 1786मध्ये भारतात गव्हर्नर जनरल म्हणून कोण आला होता? तर लॉर्ड कॉर्नवॉलिस हा आला होता. गव्हर्नर जनरलला व्हाईसरॉय असा दर्जा कोणत्या कायद्याने देण्यात आला होता? तर 1858च्या कायद्याने देण्यात आला होता. सर्वोदय समाजाची स्थापना कोणी केली होती? आचार्य विनोबा भावे यांनी केली होती. भारतीय समाजवादी चळवळीचे जनक म्हणून कोणास संबोधले जाते? तर आचार्य नरेंद्र देव यांना संबोधले जाते. लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक असे कोणी संबोधले होते? तर व्हॅलेंटाईन चिरोड यांनी संबोधले होते. बघा, 1993 म्हणजे 1793 साली लॉर्ड कॉर्नवॉलिसने बंगाल प्रांतामध्ये कोणती पद्धत सुरू केली होती? तर कायमधारा पद्धत केली होती. कायमधारा कसं लक्षात ठेवायचं बघा, लॉर्ड कॉर्नवॉलिस, कॉर्नवॉलिसचा कॉ आणि का का बघा, कॉर्नवॉलिस तर काय कायमधारा पद्धत. जमनादास मेहता, रामभाऊ मंडलिक, केरकर यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली होती? तर लोकशाही स्वराज्य पक्षाची स्थापना केली होती बघा यांनी.
व्हाईसरॉय लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणीची घोषणा कधी केली होती? तर 20 जुलै 1905ला केली होती बघा. डिसेंबर 1925मध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना कुठे करण्यात आली होती? तर कानपूर येथे करण्यात आली होती. 1906मधील काँग्रेसच्या कलकत्ता येथील अधिवेशनाच्या अध्यक्षपदी कोण होते? दादाभाई नौरोजी होते बघा. 1906चं महत्त्वाचं अधिवेशन होते. ईस्ट इंडिया कंपनीचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि प्रथम व्हाईसरॉय कोण होता? तर लॉर्ड कॅनिंग होता बघा. दक्षिण भारतात कुर्गचा उठाव कधी झाला होता? 1833 ते 34 दरम्यान झाला होता बघा तो. वंदे मातरम हे आपले राष्ट्रीय गीत कोणत्या साहित्यकृतीमधून घेतले आहे? तर बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ या कादंबरीमधून घेतले बघा ते. 1857चे स्वातंत्र्य समर या ग्रंथाचे लेखक म्हणून कोणास निर्देशित करता येईल? तर विनायक दामोदर सावरकर यांना निर्देशित करता येईल बघा. इष्ट असेल तेच बोलणार आणि साध्य असेल तेच करणार हे ब्रीदवाक्य कोणाचे आहे? तर गोपाळ गणेश आगरकर यांचे आहे बघा. रॅडचा वध करणाऱ्या चापेकर बंधूंचे नाव काय आहे? तर दामोदर बाळकृष्ण आहे बघा त्याचे. प्रसिद्ध भारत छोडोचा ठराव कोणी मांडला होता? तर महात्मा गांधी यांनी मांडला होता. इंडियन नॅशनल काँग्रेसचे अधिवेशन 1936मध्ये कुठे भरले होते? तर फैजपूर जळगाव येथे भरले होते. गुजरातमधील शेतकऱ्यांनी कोणाच्या नेतृत्वाखाली करविरोधी मोहीम संघटित केली होती? तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली संघटित केली होती. मद्रासमध्ये होमरूल चळवळ कोणाच्या नेतृत्वाखाली कार्यरत होती? तर डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या नेतृत्वाखाली ती कार्यरत होती बघा. जोसेफ मॅझिनी यांचे चरित्र कोणी लिहिले? तर विनायक दामोदर सावरकर यांनी ते लिहिले होते. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला त्यावेळी इंग्लंडचा कोणता पक्ष सत्तेवर होता? तर मजूर पक्ष सत्तेवर होता बघा. देशी वर्तमानपत्र संबंधिताचा कायदा मंजूर झाला त्यावेळेस भारताचे गव्हर्नर कोण होते? तर लॉर्ड लिटन होते बघा. काउन्सिल प्रवेश करून शासकीय कामकाजाअंतर्गत अडथळे निर्माण करणे हे कोणत्या पक्षाचे ध्येय होते? तर स्वराज्य पक्षाचे ध्येय होते. फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाचे संस्थापक कोण होते? तर सुभाषचंद्र बोस होते बघा. केसरी हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली होती? तर पंडिता रमाबाई यांना देण्यात आली होती बघा. रॅपिड फायर घेतोय आपण, कारण का तर म्हणजे बरेच वन लाइनर आपल्याला या लेक्चरमध्ये कव्हर करायचे, त्यामुळे थोडा आपण फास्ट घेतोय बघा. सन 1919च्या कायद्याअंतर्गत प्रमुख उद्देश काय होता? तर 1919च्या कायद्याचा उद्देश काय होता? जबाबदार शासन पद्धतीचा प्रारंभ. गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला होता? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिला होता. 1873मध्ये तो ग्रंथ लिहिला होता बघा. डेक्कन सभेची स्थापना कोणी केली होती? महादेव गोविंद रानडे यांनी केली होती आणि 1896मध्ये केली होती बघा. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी कोणती चळवळ सुरू केली होती? तर मुरळी प्रतिबंधक चळवळ सुरू केली होती त्यांनी. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्वातंत्र्य लढ्यात तुफान सेना स्थापन झाली होती? तर सातारा जिल्ह्यामध्ये तुफान सेना स्थापन झाली होती बघा. भारतात मतदानाचा मर्यादित अधिकार कोणत्या कायद्याने प्रथम देण्यात आला होता? तर 1892च्या कायद्याने तो देण्यात आला होता. मुक्त आणि सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाच्या धोरणाचे महाराष्ट्रातील प्रणेते कोण होते? तो कोल्हापूरचे शाहूजी महाराज. म्हणजे काय, मुक्त आणि सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाच्या धोरणाचे ते महाराष्ट्रातील प्रणेते होते बघा.
भारत सेवक समाजाचे संस्थापक कोण होते? तर जे की आपले गोपाळकृष्ण गोखले होते. त्यांनी स्थापना कधी केली होती? तर 1905मध्ये केली होती. कोणता? भारत सेवक समाजाची बघा. डॉक्टर BR Ambedkar यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कधी केला होता? तर 1927मध्ये केला होता बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह कधी केला होता? तर 1927मध्ये केला होता. सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कधी प्रकाशित झाले ते? तर 1891ला ते प्रकाशित झाले ते बघा. पुण्याचे तत्कालीन प्लेग कमिशनर यांनी सन 1897मध्ये कोणत्या क्रांतिकाराने हत्या केली होती? तर दामोदर हरी चापेकर यांनी केली होती. जो कमिशनर होता त्याची हत्या केली होती बघा. पुण्याची सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली होती? गवा जोशी यांनी केली होती 1870मध्ये. मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना कोणी केली होती? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली होती. सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे असे विधान कोणाचे होते? तर गोपाळ गणेश आगरकर यांचे होते. सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर सावित्रीबाई फुले यांनी तो लिहिला आहे बघा. सन 1916चा लखनौ करार कोणामध्ये झाला होता? जाळ आणि मावळ यांच्यामध्ये तो झाला होता. सुधारक हे वृत्तपत्र 1888मध्ये कोणी सुरू केले होते? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी केले होते. सावित्री फुले यांनी कोणता ग्रंथ लिहिला होता? तर सुबोध रत्नाकर नुकताच बघितला. विद्यार्थी मित्रांनो, थोडा आवाजाचा तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की मी गावी आलेलो आहे ना, हा व्हिडिओ डायरेक्ट थेट शेतातून आपण रेकॉर्डिंग करतो, त्यामुळे थोडा बाहेरचा आवाज वगैरे येऊ शकतो तुम्हाला. सावित्रीबाई फुले यांचा आपण बघितला कोणता ग्रंथ होता? सुबोध रत्नाकर होता. संयुक्त महाराष्ट्र कार्यकारिणी समितीचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर शंकरराव देव होते. बेळगाव येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर महात्मा गांधी होते बघा. हुंडा प्रतिबंधक कायदा केव्हा संमत झाला होता? तर 1961मध्ये तो संमत झाला होता. 1857च्या उठावाचा चार प्रमुख केंद्राचे नाव काय होते? झाशी, मेरठ, कानपूर आणि लखनौ. हा खूप महत्त्वाचा आहे आणि बरेच परीक्षेला हा विचारून झालेला आहे बघा, त्यामुळे हा पण लक्षात ठेवा. ब्रिटिशांनी केलेल्या आर्थिक शोषणाबाबत Poverty and British Rule in India हे पुस्तकाचे लेखक कोण होते? तर आपले दादाभाई नौरोजी होते बघा. संतती नियमाची पहिली चळवळ महाराष्ट्रात कोणी चालू केली होती? तर RD Karve यांनी चालू केली होती बघा. मुंबई विद्यापीठाच्या पहिल्या भारतीय कुलगुरूचे नाव काय आहे? तर KT Telang आहेत बघा ते आपले. बाबा आमटे यांनी संपूर्ण नाव काय होते? तर मुरलीधर देवीदास आमटे हे त्यांचे संपूर्ण नाव होते बघा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले होते? तर नागपूर विद्यापीठाला देण्यात आले होते. अण्णाभाऊ साठे यांचा प्रसिद्ध कादंबरी कोणती? तर फकीरा ही कादंबरी होती बघा, महत्त्वाची. आणि फकीरा हे त्यांचे मामा होते बघा, लक्षात ठेवा, महत्त्वाची कादंबरी आहे. अस्पृश्यासाठी पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर खुले होण्यासाठी कोणते आंदोलन केले होते? साने गुरुजींनी आंदोलन केले होते बघा. जिवंतपणी आपली प्रेतयात्रा पाहणारे समाजसुधारक कोण होते? तर गोपाळ गणेश आगरकर होते बघा. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थळ कुठे होते? तर चौंडी अहमदनगर येथे बघा. पुणे विद्यापीठाला अलीकडेच कोणत्या महिला समाजसुधारकाचे नाव देण्यात आले? तर सावित्रीबाई फुले यांचे नाव पुणे विद्यापीठाला देण्यात आले बघा. महात्मा गांधींच्या मते शिक्षणाचे माध्यम कोणते असावे? तर मातृभाषा असावे. तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईल, तर हे कोणाचं वाक्य आहे? तर सुभाषचंद्र बोस याचं. आप मुझे खून दो मैं आपको आझादी दूंगा हिंदीमध्ये आणि हे मराठीमध्ये आहे बघा. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कुठे झाला होता? तर नायगाव येथे झाला होता.
बघा, पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली होती? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. भारतात प्रथमतः तार यंत्र पद्धतीचा आरंभ करण्याचे श्रेय कोणाला दिले जाते? तर लॉर्ड डलहौसी याला ते दिले जाते. महात्मा गांधीजींनी काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्षपद किती वेळा भूषवले आहे? तर फक्त एकदाच भूषवले आहे बघा. सार्वजनिक काका म्हणून कोण ओळखले जाते? तर गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सन 1920मध्ये केलेल्या वृत्तपत्राचे नाव काय? तर त्यांनी 1920मध्ये मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले होते बघा, महत्त्वाचं आहे ते पण. मित्रमेळा ही संघटना कोणत्या संघटनेत समाविष्ट करण्यात आली होती? तर अभिनव भारत या संघटनेत ती समाविष्ट करण्यात आली. 1866मध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कुठे करण्यात आली होती? तर लंडन येथे करण्यात आली होती बघा. पंडित जवाहरलाल नेहरूंनी कोणत्या कायद्याला मजबूत ब्रेक असलेले पण इंजिन नसलेले यंत्र असे म्हटले होते? ते 1935च्या कायद्याला म्हटले होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांना काय म्हणून ओळखले जाते? तर आधुनिक भगीरथ हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हा सरळ सेवा भरतीला खूप वेळेस, जसं की तलाठी भरतीला पण विचारले झाले आहे. आधुनिक भगीरथ कोणास म्हटलं ते? कर्मवीर भाऊराव पाटील यांना ते म्हटलं जाते. भारतात ब्रिटिश काळात पहिले हंगामी सरकार केव्हा स्थापन झाले होते? सप्टेंबर 1946ला स्थापन झाले होते बघा. कावसजी दादाभाई यांनी पहिला कापड गिरणी कुठे स्थापन केली होती? तर 1854मध्ये त्यांनी मुंबईला स्थापन केली होती. सन 1940मध्ये कोणाच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र सभा स्थापन झाली होती? तर सी रामराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली ती स्थापन झाली होती. कोणत्या कायद्याने प्रांतीय शासन व्यवस्था सुरू केली होती? तर 1935च्या कायद्याने सुरू झाली होती. कोणाच्या नेतृत्वाखाली भिल्लांनी लेफ्टनंट कॅनेडीचा पराभव केला होता? भीमा नाईक यांच्या नेतृत्वाखाली तो केला होता. वासुदेव फडके, वामनराव भावे, लक्ष्मण इंदापूरकर यांनी 1874 साली कोणती शाळा चालू केली होती? तर पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूट बघा, इथं पुन्हा नाही तर पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूट त्यांनी सुरू केली होती बघा. 1857च्या उठावानंतर कोणत्या तारखेस भारताची सत्ता इंग्लंडच्या राणीकडे हस्तांतरित करण्यात आली होती? तर 1 नोव्हेंबर 1858ला बघा. बारडोली सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वाखाली झाला होता? तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली तो झाला होता. कोणत्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचा ठसा व मंदिर आहे? तर सिंधुदुर्ग ते किल्ल्यावर आहे बघा. प्लासीची लढाई सिराजुद्दौला व इंग्रजमध्ये कोणत्या साली झाली होती? तर 23 जून 1757ला ती झाली होती. आचार्य विनोबा भावे यांच्या पंचसूत्री योजनेअंतर्गतचा मुख्य उद्देश काय होता? तर गावात रामराज्य प्रस्थापित करणे हे त्याच्या काय म्हणतो आपण पंचसूत्रीचा काय तर मुख्य उद्देश होता बघा. कोणत्या वृत्तपत्राच्या माध्यमातून अरविंद घोष यांनी तरुणांची मने क्रांतिकार्याकडे वळवली होती? तर वंदे मातरम या वृत्तपत्राच्या माध्यमातून बघा. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली होती? तर 1761ला झाली होती. टिपू सुलतानचा मृत्यू कोणत्या युद्धात झाला होता? तर श्रीरंगपट्टणमच्या युद्धात ते झाला होता. श्रीरंगपट्टणमच्या युद्धात कोणाचा? तर टिपू सुलतान याचा मृत्यू झाला होता बघा. सर विल्यम वायली या ब्रिटिश अधिकाऱ्यांची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचे नाव काय होते? मदनलाल धिंगरा होते. समर्थ रामदासाची समाधी कुठे आहे? तर सज्जनगड येथे आहे बघा. लोकमान्य टिळक सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा अग्रलेख कोणत्या वृत्तपत्रात लिहिला होता? आणि केसरीमध्ये लिहिला होता. भव्य स्नानगृहाचे अवशेष कुठे सापडले? तर मोहनजोदडो येथे सापडले होते बघा. मुकुंदराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला होता? तर विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिला होता. अखिल भारतीय किसान सभा 1936मध्ये कोणी स्थापन केली होती? तर NG रंगा यांनी स्थापन केली होती. रमाबाई रानडे यांचा निराधार महिलांसाठी मुंबई व पुणे येथे कोणती सभा स्थापन केली होती? सेवा सदन यांनी स्थापन केली होती बघा. एशियाटिक सोसायटी स्थापना कोणी केली होती? विल्यम जोन्स यांनी केली होती. सुरेशन चेतगाव कटाचे नेते यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर मास्तरदा या नावाने ओळखले जाते बघा. शिवाजी महाराजांच्या भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला? तर प्रतापगड बांधला होता बघा. शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर प्रतापगड हा किल्ला बांधलेला आहे, महत्त्वाचा आहे बघा. विजापूरच्या आदिलशहाने शहाजीरावांना कोणता किताब दिला होता? तर सरनोबत हा किताब दिला होता बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ सेनापती कोण होते? तर हंबीरराव मोहिते होते. हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. सायमन कमिशनला कोणी विरोध केला होता? तर लाला लजपतराय यांनी विरोध केला होता आणि तिथेच झालेल्या दंगलीत त्यांचा काय तर मृत्यू देखील झाला होता बघा. रोलेट ॲक्टला कोणी विरोध केला होता? तर महात्मा गांधी यांनी विरोध केला होता बघा. बाबरने 1526मध्ये कोणाचा प्रभाव करून सुलतानशाहीचा शेवट केला होता? इब्राहिम लोधी याचा बघा. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांची समाधी कुठे आहे? तर फिरोजपूर येथे आहे. संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थळ, जन्मगाव कोणते आहे? तर देहू आहे बघा. भारत सेवक समाजाचे पहिले सदस्य कोण होते? तर गोपाळकृष्ण गोखले होते बघा. 1 जानेवारी 1944 रोजी जातीभेद व अस्पृश्यता निर्मूलनासाठी कोणी समता मंच या संस्थेची स्थापना केली होती? महर्षी कर्वे यांनी केली होती. लॉर्ड मेकॉलेच्या शिफारशीनुसार 1835मध्ये भारतात कोणत्या शिक्षणास सुरुवात करण्यात आली होती? तर पाश्चात्य शिक्षण. मौर्य साम्राज्याची राजधानी ही कोणती होती? पाटलीपुत्र होती. पंडित नेहरूंनी भारतीय क्रांतिकारकाचे जनक असे कोणाचा उल्लेख केला होता? तर लोकमान्य टिळक यांचा होता. महात्मा गांधीजी दांडी यात्रेला कधी सुरुवात केली होती? तर 12 मार्च 1930ला. कानपूर भागात 1857च्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? नानासाहेब पेशवे, आपण त्यांना तात्या टोपे म्हणतो. अभिनव भारत या संघटनेचे मूळ नाव काय होते? तर मित्रमेळा होते. आझाद हिंद सेनेच्या हंगामी सरकारचे मुख्यालय कुठे स्थापन करण्यात आले होते? रंगून येथे स्थापन करण्यात आले. महात्मा गांधींना राष्ट्रपिता असा उल्लेख पहिल्यांदा कोणी केला होता? नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केला होता बघा. गदर चळवळीचे मुख्य केंद्र कुठे होते? तर सॅन फ्रान्सिस्को येथे होते. 1919च्या मॉन्टफोर्ड सुधारणा कायद्याचे वैशिष्ट्य काय होते? प्रांतात निर्माण झालेली द्विदल राज्यपद्धती होय. बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्ना कशाचे जनक म्हणून ओळखले जातात? द्विराष्ट्र सिद्धांताचे जनक म्हणून ते ओळखले जातात बघा. भारतीय इतिहासात काळा कायदा म्हणून कोणता कायदा ओळखला जातो? तर रोलेट ॲक्ट ओळखला जातो बघा. पंजाबमधील क्रांतिकारी चळवळीचे जनक म्हणून कोणाला समजले ते? तर सरदार अजित सिंग यांना संबोधले जाते बघा. चला नेक्स्ट बघू आता. रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य काय आहे? तर बहुजन हिता बहुजन सुखाय तिचे वाक्य होते बघा. 1857चा उठाव म्हणजे भारतीयांचे पहिले स्वातंत्र्य समर असे कोणी म्हटले? तर विनायक दामोदर सावरकर यांनी म्हटले. लोकमान्य टिळकांनी कोणाला भारताचा हिरा असे संबोधले होते? तर गोपाळकृष्ण गोखले यांना संबोधले होते. छत्रपती शिवाजी महाराज व जयसिंग यांच्यात कोणता तह झाला होता? तर पुरंदरचा तह झाला होता 1865ला. 19व्या शतकात म्हणजे 19व्या शतकात मुस्लिम धर्म आणि समाज यांच्यात सुधारणा व्हावी असे कोणाचे आंदोलन झाले होते? तर अहमदिया आंदोलन झाले होते बघा.
1938मध्ये साने गुरुजींनी कोणत्या नावाचे साप्ताहिक सुरू केले होते? तर साधना नावाचे साप्ताहिक त्यांनी सुरू केले होते. कोणाला भांडवलदारी युगाचा महाराष्ट्रातील अग्रदूत असे म्हटले जाते? तर रामकृष्ण विश्वनाथ यांना म्हटले जाते. ठक्कर बाप्पांनी भिल्लाविषयी केलेल्या कार्यामुळे कोणी त्यांना भिल्लांचे धर्मगुरू संबोधले होते? महात्मा गांधी यांनी संबोधले होते. भाई माधवराव बागल यांना महाराष्ट्र शासनाची कोणती पदवी प्रदान केली होती? दलित मित्र. प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यात बघा. राजाराम मोहन राय यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? तर संवाद कौमुदी वृत्तपत्र सुरू केले होते. इंदिरा गांधी यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर प्रियदर्शनी. विनायक दामोदर सावरकर यांचे जन्मगाव कोणते होते? भगूर होते. संत जनाबाई यांची समाधी कुठे आहे? तर गंगाखेड इथे आहे. धर्म ही अफूची गोळी आहे असे कोणी म्हटले? तर माओ तसे तुंग यांनी म्हटले होते बघा. हल्दीघाट कशासाठी प्रसिद्ध आहे? तर लढाईसाठी प्रसिद्ध आहे बघा. हल्दीघाटची लढाई सर्वांना माहीत असेल. सातवाहन काळातील महत्त्वाचे केंद्र कोणते होते? तर पैठण होते. निराधार व अनाथ स्त्रिया यांना पालनपोषणाची जबाबदारी स्वीकारणारी शारदा व मुक्ती सदन हे कोणी सुरू केले होते? पंडिता रमाबाई यांनी सुरू केले होते. इंग्रजाविरुद्ध नामधारी शीख चळवळ व कुका चळवळ कोणी उभारली होती? गुरु रामसिंग यांनी. श्रवणबेळगाव येथील मराठीतील पहिला पुतळा इसवी सन 982मध्ये कोणाच्या काळात कोरला होता? तर राष्ट्रकुटाच्या काळात तो इसवी सन पूर्व 982मध्ये कोरण्यात आला होता बघा.